News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
स्त्री भ्रूणहत्या थांबवा! मेहेरच्या विद्यार्थ्यांनी दिला समाजाला जोरदार संदेश. मोबाईल बाजूला ठेवा, मैदानावर या! मेहेर इंग्लिश स्कूलच्या पथनाट्यातून आवाहन. मेहेर इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यंदा होळीचा सण थोड्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करत थेट समाजाला आरसा दाखवला. दिल्ली गेट येथे सादर केलेल्या पथनाट्यातून स्त्री भ्रूणहत्या, हुंडा प्रथा, महिला अत्याचार, अंधश्रद्धा, भ्रष्ट भ्रष्टाचार आणि समाजातील अन्य वाईट प्रवृत्तींची होळी करण्यात आली. भूत, मंत्र, जादूटोणा करू नका, कचरा रस्त्यावर टाकू नका, नवस मागून देवाला त्रास देऊ नका असे धगधगते डायलॉग झाडत असताना मुलांनी अचानक नकारात्मक विचारांवर फुली मारण्याचा संदेश दिला. मोबाईलमुळे हरवलेलं बालपण, दुसऱ्यांशी तुलना करून वाढवणारा तणाव, शिक्षणाचा बाजार आणि स्पर्धेच्या नावाखाली होणारी धावपळ यावरही जोरदार टीका केली. मुख्याध्यापिका अनुरिता झगडे यांनीही या उपक्रमाचे कौतुक करत सांगितले की अनिष्ट विचारांची होळी हीच खरी रंगपंचमी आहे. विद्यार्थ्यांचा हा हटके प्रयोग पाहून उपस्थितांनीही टाळ्यांच्या गजरात त्यांचं जोरदार अभिनंदन केलं.
नमस्कार. हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूल, पटवर्धन चौक, अहिल्यानगर. आज आम्ही होळी अनिष्ट विचारांची हा एक पथनाट्य सादर केलं आणि या पथनाट्यामध्ये वेगवेगळे जे विषय आहेत, चंगळवाद असेल किंवा स्त्रीभ्रूण हत्या असेल किंवा मोबाईलचा अनावश्यक वापर असेल किंवा सायबर क्राईम असेल, असे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही हे पथनाट्य सादर केलं. या पथनाट्यामध्ये शाळेतील सर्व शिक्षिका आणि पाचवी ते सातवीतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते आणि यामध्ये आम्हाला वाहतूक शाख वाहतूक शाखा आणि हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि मेहेर इंग्लिश स्कूलचे चेअरमन माननीय जगदीशजी झालानी यांचे सहकार्य लाभले. पुन्हा एकदा होळीनिमित्त सर्वजण आपण अनिष्ट विचारांची होळी साजरी करूयात आणि होळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.